राजेश डोंगळे यांच्याकडून पाच विद्यार्थी दत्तक. मत्तीवडे, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांनी हायस्कूलमधील पाच विद्यार्थी शैक्षणिक खर्चासह दत्तक घेतले आहेत. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. अध्यक्षस्थानी माजी जिल्हा पंचायत सदस्य जयवंत कांबळे होते. मुख्याध्यापक विजय महाजन यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांनी हायस्कूलमध्ये विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. शाळेतील होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभ मिळावा या उद्देशाने त्यांनी पाच विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा आदर्श इतर लोकांनी घेण्यासारखा आहे. यावेळी बोलताना राजेश डोंगळे म्हणाले, ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावासाठी अनेक विविध विकासकामे राबवली आहेत. सदस्य म्हणून काम करत असताना प्राथमिक शाळा व हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी आपण सदैव प्रयत्न केला आहे. गरीब व होतकरू विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या मागे राहू नये या उद्देशाने आपण शैक्षणिक पालकत्व घेतले आहे. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, उपाध्यक्ष मंगल जाधव, अन्नपूर्णा पवार, सतीश मगदूम, जयसिंग मोरे, शिवगोंडा पाटील, सोनू कदम यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.